जालन्यात भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. लातूरमध्ये विलासराव देशमुख यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यात मराठा क्रांती मोर्चा आक्रमक. रविंद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये जाऊन माफी मागितली नाही तर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देणार असल्याचा महाराष्ट्र मराठा महासंघाचा निर्णय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी काल लातूरमध्ये विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसल्या जातील असं वादग्रस्त वक्तव्य केल्यानं मराठवाड्यासह अन्य ठिकाणी त्या वक्तव्याच्या निषेधार्थ मराठा क्रांती मोर्चा आक्रमक होताना पाहायला मिळते आहे. आज भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण आज जालना महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचारासाठी जालन्यात आले होते. त्यांच्या या वक्तव्याला निषेधार्थ आज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं रविंद्र चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आलाय.
आता काय केलं, कुठल्या वक्तव्यावर तुम्ही निषेध करतात आणि कोण्या कोण्या संघटनाचा निषेध आहे?
काल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र हरामखोर रविंद्र चव्हाण यांनी जो वक्तव्य केलं स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्याबद्दल, जे त्यांचं नाव पुसल्या जाईल अशा प्रकारचं जे नीच प्रवृत्तीचं जे असंस्कृतपणे वक्तव्य केलं, त्याचा आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा जालन्याच्या वतीनं तीव्र निषेध करत त्यांच्या प्रतिमेला चपलाने जोडाने आणले. आज आज जरी निषेध केला असेल, भविष्यात जर त्यांनी लातूरमध्ये जाऊन माफी नाही मागितली तर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने महाराष्ट्रभर बंदचा हाक आम्ही देणार आहोत. आजपर्यंत अनेक राजकारण झाले, यापूर्वी राजकारण होते. स्वर्गीय विलासराव देशमुख असताना विरोधी पक्षातले नेते जरी असतील व आदरणीय गोपीनाथराव मुंडे होते, ते विरोधी पक्षात होते, विरोध असायचा, परंतु अशा खालच्या पद्धतीचा विरोध कधीही झाला नाही. हा भाजपाने असंस्कृतपणा, त्यांचा मूर्खपणा आणि हे विखारी जे त्यांचे जे शब्द आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून माझी भाजपाचे जे वरिष्ठ नेते असतील त्यांना या माध्यमातून मागणी, त्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, नसता रविंद्र चव्हाण यांनी स्वतःहून माफी मागावी, नसता महाराष्ट्र बंद मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने केला जाईल.
रवींद्र रविंद्र चव्हाण आज जालना शहरात उतरलेले, हेलिकॉप्टर उतरले, त्यांना काय आव्हान राहणार आहे?
आज ते आमच्या जालना शहरात आले. आमची संस्कृती, आम्हाला छत्रपती शिवरायांची महापुरुषांची शिकवण आहे. आम्ही कोणाचाही आदरच करतो, अनादर करत नाही. त्यांनी जर माफी मागितली नाही तर येणारा काळ जे समाज बांधव आहे, जे माणुसकीला मानणारे जे तरुण आहे ते दाखवून देतील.